ए पोरा, अरे काय करतो रे बाबा तिथं?
दारू पिऊन बसलोय.
अरे दारू, अरे वेड लागला काय? दारू कशाला प्यायची?
काय कोणी काम नाही, धंदा नाही, काय नाही. हात मोडला माझा, काम करून होत नाही, काय नाही.
हा मग का हात मोडला म्हणून का मग दारू प्यायची काय? त्यामुळं थोडंच निवारण होणार आहे.
माझ्या हातानं कामच होत नाही तर काय करणार? प्यायचे का?
ए बाबा बाबा.
हे?
तुम्ही कुठले?
इथलंच आहे मी, अंबाजोगाई.
तुम्ही डॉक्टर आहेत ना?
करेक्ट. हे जडीबुटी इथं या बुटीनाथ भागामध्ये दुर्मिळ जडीबुटी भेटते इथं.
अच्छा.
ते नेहमी येत असतो. अरे दारू प्यायचं चुकीचं आहे ना.
हा, ह्याला लय वेळ झाला सांगितलं बस कर बस कर, चला आपण जाऊ.
कामच होत नाही तर काय करणार?
म्हणला मस्त इकडं निवारात जंगल झाडीत जाऊन पेत बसू.
नाही नाही, दारू पिल्यामुळं कुणाचंच भलं झालेलं नाही.
ऐकतच नाही. सांगा जरा तुम्ही डॉक्टर साहेब.
जे आपलं भलं होईल. दारू पिल्यामुळं प्रत्येकाचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत बाबा.
मी आता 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 हातानं काम होत नाही, त्याला करायचं काय? मला काम द्यायला तुम्ही.
अरे बाबा, दारू पिल्यामुळं बऱ्याच लोकांचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत आणि त्यामुळं आपलं कुठं भलं होणार आहे दारू पिल्यामुळं? दारू पिल्यामुळं आपलं प्रश्न सॉल्व्ह होणार नाही, आपल्याला स्वतः संघर्ष करावा लागेल.
काम नाही, धंदा नाही, काय नाही, कुणी कामाला लावित नाही, तर करू तर काय करू?
अरे बाबा, असं निराश होऊन चालणार नाही, दारू पिऊन चालणार नाही. आपण हार्डवर्क जमत नाही तर स्मार्ट वर्क करायचं. बऱ्याचशा काही योजना आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही एखादा ॲटो घ्या, टेम्पो घ्या, वडापावचा गाडा लावा किंवा सरकारपासून एखादं लोन घ्या, त्याच्यामुळे तुमचं आयुष्य खूप बदलू शकतं. दारू पिल्यामुळे आयुष्य बदलत नाही, काही ना काही कर्तृत्व केल्यामुळे आयुष्य बदलतं.
डॉक्टर साहेब या इथं बसून बोलूत आपण.
हो. नाही हो, मला पुढं जायचं आणखीन.
बरं ठीक आहे, तुम्ही जे सांगितलं ह्याला आता हा ह्याचं काही शिक्षण झालेलं नाही.
हां. बर.
सरकार तेवढ्या योजना आपल्यापर्यंत येऊ देत नाही.
हो.
आले तर मग जरी आपल्यापर्यंत सरकारी योजना आल्या तर मध्ये असते 5-50 रुपये द्या म्हणतात.
हां. एजंट लोक हं.
मग ते लोक हे न द्यायचे कुठून?
हं, हं, हं.
काही ऑटो चालवा किरायानं तर हे किराया देणार किती?
हं.
वरून ट्रॅफिकवाले पोलीसवाल्यांचा ताप, डिझेल महाग, आणि ऑटो एवढे झालेत की ऑटो तरी चालवणार किती, किराया देणार किती आणि ह्याचं भागणार किती?
हं, हं. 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 कसं आहे माहिती आहे का, प्रयत्न तर करावं लागतात ना. जे लोक ॲटो चालवून जे श्रीमंत झाले, तुम्ही त्यांची सुद्धा कहाणी बघा ना तुम्ही, की जे लोक अपयशी झाले त्यांची कहाणी बघू नका, जे लोक यशस्वी झाले त्यांची कहाणी बघा. आणि तुम्ही जेव्हा ॲटो चालवताल जेव्हा तुमच्यापासून, आणि सर्वच लोक हे वाईट नसतात, सर्वच पोलीस ट्रॅफिकवाले जे ते वाईट नसतात, चांगलेसुद्धा पोलीसवाले तेवढेच आहेत, ते तुम्हाला सहकार्य करतील. म्हणून तुम्ही नव्या जोमाने उठा, प्रयत्न करा. एकदा तुम्ही सरकारी योजनेचा लाभ घेऊन बघा, तुम्हाला काय अडचण येत असतील तर समाजामध्ये चांगले सुद्धा लोक भरपूर आहेत, त्यांचं तुम्ही सहकार्य घ्या.
डॉक्टर साहेब, तुम्ही मला साथ दिली आहात, मी दारू बिरू सगळं सोडून देतो.
हां,
तुम्ही गाडी घ्यायला मला सपोर्ट करणार का? समाजाचं तुम्ही सांगायला, समाजात सांगू नका, मी आत्ताच्या आत्ता दारू सोडून टाकतो.
बिलकुल बिलकुल. नाही, प्रश्न ते नाही आहे. आता मी काही समजा मोठा अधिकारी नाही किंवा मोठा सामाजिक कार्यकर्ता नाही, पण या क्षेत्राशी जे जुळलेले लोक आहेत त्यांच्याशी मी तुमची भेट घालून देतो. आणि निस्वार्थी लोक समाजामध्ये भरपूर आहेत, त्यांची तुमची भेट घालून देतो. तेव्हा तुम्ही तुमचे जे काही फॉर्म वगैरे ते अप्लाय करा आणि तुमचं जर यशस्वी झालं, ज्या दिवशी तुम्हाला ॲटो भेटला, बिलकुल मी तुमचं अभिनंदन करतो. परंतु आज तुम्ही मला शपथ खाऊन सांगा की इथून पुढे मी दारू पिणार नाही.
इथून पुढे दारू पिणार नाहीत, पण तुम्ही मला वचन द्या की तुम्ही मला सहकार्य करणार आहात का नाही. मी लोकांना ओळखीत नाही.
100% सहकार्य करू. तुम्ही अरे शेवटचा पण नको.
आजपासून दारू बंद.
गुड, शाब्बास, अभिनंदन तुमचं. आयुष्यामध्ये यशाची पहिली पायरी ही आहे की तुम्ही आज दारू सोडली. तुमचं खूप खूप अभिनंदन. ओके पोरांनो, ठीक आहे, इथून पुढे दारू पिऊ नका.
ओके डॉक्टर साहेब, यावं का?
दारू पिणार नाही. मी तुम्हाला आवाज देईन.
बिलकुल.
माझ्या आवाजाला तुम्ही मान्य करा पाहिजे.
बिलकुल, मेहनतीला फळ आहे. आज मी सुद्धा डोंगरदऱ्याने फिरतो आणि जडीबुटी जमा करतो. तुम्ही सुद्धा मेहनत करा.
ओके, चला यावं का सर?
हो.
हो हो, ओके. वस्तुस्थिती हे आहे की आपण हे दारू सोडायलाच पाहिजे. दारूमुळं कुणाचाही भलं झालेलं नाही. उद्देश हाच आहे. याच्यापासून तुम्ही सकारात्मक तुम्ही आयुष्यामध्ये त्याचा लाभ घ्यायला पाहिजे आणि दारूला आजपासून त्याग करायला पाहिजे, दारूपासून लांब राहायला पाहिजे, ज्याच्यापासून तुमचा नेहमी फायदाच राहणार आहे.